नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित शारदा विद्या मंदिर कासू शाळेतील माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा उत्साहात संपन्न. बंध मैत्रीचे असतात खरे, निस्वार्थी आणि प्रेमळ, मनातील गुपित उघड करून सांगणारे असा हा मैत्रीचा स्नेह मेळावा ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित शारदा विद्या मंदिर कासू पेण येथील हायस्कूलमधील दोन हजार दोन हजार एकमधील दहावीच्या मित्रमैत्रिणींचा स्नेह मेळावा रविवार दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी मल्हार फार्म हाऊस, वरप येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कासू विभाग, पनवेल, मुंबई, ठाणे, उरण अशा विविध ठिकाणाहून तिसक मित्र मैत्रिणी येथे जमले होते. गेली पाखरे उडून, मैत्री गेली विसरून, ऋणानुबंधाच्या गाठी आल्या आज जुळून. मैत्री होतीच आमची, ती आम्ही जपली मनात, प्रेम हृदयात जरी पण होतो कर्तव्यात व्यस्त. त्यामुळे या कर्तव्यातून थोडासा विरंगुळा मिळावा, मैत्रीच्या ओलाव्याची जाणीव मनात ठेवून गेली दोन वर्ष या शाळेतील दोन हजार एकची ही दहावीच्या बॅचमधील मित्रमैत्रिणी एकत्र येऊन हा स्नेहमेळावा साजरा करत आहेत. शाळेतील अनेक मित्रमैत्रिणींचा संपर्क नसतो, मग एकमेकांच्या वास्तव्याचा शोध घेऊन सोशल मीडियावर संपर्क करून मग हा असा कार्यक्रम पुन्हा एकदा एकत्र येऊन हा मैत्रीचा सोहळा साजरा केला जातो. वर्गातील गमतीदार किस्से, शिक्षकांचा विशिष्ट संवाद किंवा लेखन, कोणीतरी शिक्षकांपासून सुटण्यासाठी केलेली बहाणे, वर्गातील विनोदी प्रकार, चुपचाप खोड्या करणारे मित्र, गृहपाठ न केल्यामुळे मिळालेली शिक्षा, संपूर्ण वागा वर्गाला बाहेर उभे करण्यात आलेला प्रसंग, वर्गात लपून खाद्यपदार्थ खाण्याचे गुप्त कारनामे, परीक्षा, कॉपी, मित्रांनी पेपर कसा सोडवला, पहिल्या बेंचवर बसणारे मित्र, बेंच पार्टनरशी असलेली घट्ट दोस्ती, कोणासोबतचे भांडण, कोणासोबतची कट्टी अशा अनेक शालेय जीवनातील आठवणी, खेळ, प्रत्येक अविस्मरणीय क्षणांना उजाळा देण्यासाठी गेट टुगेदर हे होत असतात. गेट टुगेदरमधील या विषयांवर आठवणीने मन भावनिक होऊन जातं. त्यामुळे असा हा स्नेहमेळावा आयोजित करून गोड आठवणी पुन्हा जिवंत करण्यासाठी सर्व मित्रमैत्रिणी प्रयत्न करत असतात. दिनांक पंचवीस मे रोजी शारदा विद्या मंदिर कासू शाळेतील ही दोन हजार एक सालची दहावीची बॅच सकाळी दहा वाजता प्रथम आपल्या शाळेत एकत्र जमून शाळेतील त्या बेंचवरची मस्ती, सोबत केलेला अभ्यास हे सारे पुन्हा या क्षणांचा आनंद घेण्यासाठी प्रथम ही मैत्रीची मांदियाळी शाळेत जमली. एकमेकांचे स्वागत, हास्य, गप्पा गोष्टी यामधून शाळेच्या बेंचवरील मजा घेतली. त्याचप्रमाणे या दोन हजार एक दहावी बॅचकडून शाळेसाठी भिंतीवरील घड्याळ भेट देण्यात आले. एकत्र आल्यानंतर बेंचवर बसल्यावर किशोर घोलप या मित्राने आपल्या मनोगतातून स्नेहसंमेलन का असावे, आपण एकत्र जमल्याने आपल्या शालेय स्मृतींना आपण पुन्हा एकदा जागवले आहेत, मंतरलेले ते दिवस पुन्हा आठवले आहेत. त्यानंतर ही सर्व मंडळी वरप येथील फार्म हाऊसवर एकत्र जमून नाच, गाणी, मस्ती, स्नेहभोजन करून संध्याकाळी पाच वाजता पुन्हा पुढील वर्षी भेटण्यासाठी ग्वाही देऊन ही पाखरे आपापल्या घरी जाऊन विसावली. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, कासू पेण.